कोल्हापूरमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. गुटखा विक्री करणारे दोघे जण अटक. 8,87,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात आगामी महानगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच जिल्हा नशामुक्त करण्याच्या दृष्टीनं गुटखा व अवैध अंमली पदार्थांच्या विक्रीवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी संबंधित विभागांना दिले होते. या आदेशांच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई करत दोघा जणांना ताब्यात घेत गुटख्यासह तब्बल 8,87,040 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं तयार करण्यात आली होती. त्यानुसार एका पथकाला अशी गोपनीय माहिती मिळाली की Free IAS training centre Rajarampuri परिसरात चारचाकी टेम्पोमधून गुटखा विक्रीसाठी आणण्यात येणार आहे. या माहितीनंतर पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला. संशयित टेम्पो दिसताच पथकानं त्यास अडवून झडती घेतली. त्यामध्ये पांढऱ्या पोत्यांमध्ये विविध कंपन्यांचा गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखूच्या पाकिटांचा मोठा साठा आढळून आला. ताब्यात घेतलेल्या दोघांनी गुटखा कर्नाटकातून आणला असून कोल्हापूर शहरात विक्रीसाठी तो घेऊन जात असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रात गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी असतानाही ही बेकायदेशीर विक्री सुरू असल्याचं उघड झालं. टेम्पोतील सुगंधी पान मसाला, तंबाखू पाकिटं, गुटखा व संबंधित साहित्य यांची किंमत 2,56,740 एवढी असून इतर साहित्यांसह एकूण 8,87,040 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोघांवर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून प्रकरणाचा पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे करत आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं केली. पथकामध्ये पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, विशाल खराडे, संतोष बर्गे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती आणि विशाल चौगुले यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.